अक्षय कातोरे मैदानात, नागापूर बोल्हेगाव चोरी प्रकरण गरम. खंडोबा मंदिरातील चोरीनंतर अक्षय कातोरे ॲक्शन मोडमध्ये. नागापूर आणि बोल्हेगाव परिसरात गेल्या काही दिवसात सलग चोरींच्या घटना घडत असताना परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. खंडोबा मंदिरातील चोरी आणि 1 डिसेंबर रोजी तुळजाभवानी माता मंदिरातील दानपेटी फोडल्याच्या घटनेने श्रद्धाळू हादरले आहेत. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असताना आज या संपूर्ण प्रकरणात शिवसेना युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अक्षय लोभाजी कातोरे स्वतः पुढाकार घेऊन मैदानात उतरले. अक्षय कातोरे यांनी थेट पोलीस अधीक्षक साहेब, तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी लेखी निवेदन देत स्पष्टपणे म्हटलं की नागापूर बोल्हेगाव परिसरात सलग चोरी होत आहेत. मंदिरांवर हात घालणे म्हणजे श्रद्धाळूंच्या भावना दुखावणे आहे. नागरिक भयभीत आहेत, त्यामुळे वाढीव गस्त आणि तात्काळ लक्ष देणं अत्यावश्यक आहे. कातोरे यांच्या उपस्थितीत या निवेदनाला नागरिकांचाही मोठा पाठिंबा मिळाला. परिसरातील जनतेच्या सुरक्षेसाठी ते स्वतः पुढे येऊन आवाज उठवत असल्याने बोल्हेगाव नागापूर भागात त्यांची ही भूमिका मोठ्या चर्चेचा विषय बनली आहे. चोरीची मालिका रोखण्यासाठी आता प्रशासन पुढचं पाऊल काय टाकते याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष खिळलं आहे.
आज तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आज बोल्हेगाव भागामध्ये वाढत्या चोरीचं प्रमाण यासाठी निवेदन देण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व भागातील तरुण युवकांच्या वतीने आज आपल्या तोफखाना पोलीस स्टेशनचे PI Bhambal साहेब यांना आज आपण निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाद्वारे आपण त्यांना अशी विनंती केलेली आहे की रात्रीच्या वेळी आपल्या बोल्हेगाव परिसरामध्ये आपण जास्त कठोरात कठोर कारवाई करून रात्रीचा बंदोबस्त वाढवण्यात यावा, पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवण्यात यावा आणि या चोरीच्या या भुरट्या चोरांना कसा आळा बसल यासाठी तुम्ही अजून काही उपाययोजना असतील त्या तुम्ही अंमलात आणाव्या. त्यावरून साहेबांनी असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आपण बोल्हेगाव परिसरामध्ये ग्राम सुरक्षा दल आपण आयोजित करू व त्यासाठी आमचे काही सहकारी असतील, त्या भागातील काही युवक सहकारी असतील, या सर्वांच्या वतीने आपण ग्राम सुरक्षा दल आयोजित करू आणि त्यांच्या माध्यमातून आपण तिथे पहारा देण्याचं काम करू. अशा पद्धतीने साहेबांनी आपल्याला आश्वासित करण्यात आलेलं आहे. साहेब त्या ठिकाणी संध्याकाळच्या टायमाला आपल्याला भेट द्यायला पण त्या भागातील नागरिकांना येणार आहेत असं मी सगळ्यांना सांगू इच्छितो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.